मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि या व्हिडिओने संपूर्ण लोकांना आश्चर्याचा धक्कासुद्धा बसलेला आहे. आपण बघू शकता, जेव्हा महिला पार्किंगमध्ये आपली स्कूटी पार्किंग करण्यासाठी जाते तेव्हा मात्र ते दृश्य पाहून तुमच्यासुद्धा डोळ्यावर विश्वास बसणार नाही. आणि त्या महिलेने काय केलं पहा. जेव्हा महिला आपली स्कूटी घेऊन पार्किंगमध्ये येते आणि अनेक गाड्या ह्या एका लाईनमध्ये लावलेल्या असतात. जेव्हा महिला स्कूटी आपली पार्क करते तेव्हा मात्र त्या महिलेचा तोल जातो आणि महिला शेजारीच असलेल्या सर्व बाईकवर पडते. बघता बघता सर्व बाईक लाईनीत लावलेल्या सर्व खाली पडतात. महिलेच्या एका चुकीमुळे पार्किंगमधल्या सर्व बाईक खाली पडतात आणि महिला चक्क डोक्याला हात लावते. महिलाला सुद्धा या चुकीचा पश्चाताप होतो. हा व्हिडिओ इंटरनेटवर खूपच व्हायरल होत आहे आणि अनेक युजर्स कमेंटसुद्धा करीत आहेत. काही युजर्सचं म्हणणं आहे, माणसाच्या एका चुकीमुळे किती मोठा कारनामा होऊ शकतो. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.